जय हिंद मित्रांनो. तर बघा, या ठिकाणी आज मी आणखी एक नवीन चॅप्टर घेऊन आलोय तुमच्यासाठी बुद्धिमत्तेमधला, तर तो आहे नातेसंबंध. नातेसंबंध म्हणजे काय, तर रिलेशन आहे का नाही? रिलेशन, गुड रिलेशन आपल्याला माहिती आहे, रिलेशन कसं टिकवायचं काय आहे का नाही, कुठं टिकवायचं, कसं टिकवायचं, सगळ्या गोष्टी माहित असतात तुम्हाला, बरोबर आहे का नाही? तर बघा, आज आपण घेणार आहोत नातेसंबंध. ह्यावरती नाही का तुम्हाला एक्झाम मध्ये प्रश्न बघायला भेटतो म्हणजे भेटतोच, बरोबर आहे का नाही? तर त्यावरती नाही का आपण एकदम सोप्या पद्धतीने शिकणार आहोत. तर नातेसंबंध, तर बघा सगळ्यात पहिला नाही का प्रश्न घेण्याच्या आधी मी तुम्हाला थोड्याशा काही गोष्टी सांगणार आहे बेसिक, तर त्या समजून घ्या. आणि त्याच्या आधी एक विशेष महत्वाची गोष्ट म्हणजे दररोज आपल्या चॅनलवरती नाही का संध्याकाळी 7 वाजता नाही का व्हिडिओ अपलोड होत असतो, तर तुम्ही दररोज नाही का चेकआउट करत जा, म्हणजे तुम्हाला येणाऱ्या भरतीमध्ये नाही का त्याचा चांगल्या पद्धतीने फायदा होईल. आणि हे तुमच्यासाठी नाही का एकदम निशुल्क असणार आहे, कुठल्याही प्रकारची काय फीज वगैरे त्याला लागत नाही, आहे का नाही? आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर तुमच्या मित्राला पण तुम्ही सांगू शकता. चला आता उदाहरणाकडे या. तर बघा, आधी उदाहरण घेण्याआधी नाही का या नातेसंबंधाविषयी नाही का थोडक्यात नाही का तुम्हाला सांगतो. म्हणजेच जे की नाही का ह्या उदाहरणामध्ये नाही का समजा आता एखादा मोठा व्यक्ती असेल तर त्याचं लोकेशन कुठं दाखवायचं, किंवा लहान असेल तर कुठं दाखवायचं, किंवा सारख्या वयाचे असेल तर कुठं दाखवायचं, तर त्याविषयी आधी आपण समजून घेऊ. तर बघा, जे तुम्हाला वंशावळ माहिती आहे का, वंशावळ, वंशावळ म्हणजे कसं, आता तुमच्या घरातला सगळ्यात मोठा पुरुष जर असला तर तुम्ही असं इथं वरती दाखवता त्याला, आहे की नाही? आता <clears throat> मला तर पुरुष काढताय ना, पण तुम्हाला फक्त सांगतो. तर समजा आपण त्याला इथं दाखवतो वरच्या ठिकाणी. त्याचबरोबर आता समजा हा तुमच्या घरातला कर्ता पुरुष आहे, म्हणजे मोठा माणूस आहे, तर त्याच्यानंतर तो इथं राहील. त्यानंतर बघा दुसरा जर म्हटलं तर याचे दाम्पत्य जर म्हटलं तर हे समजा त्याचे दोन मुलं आहे, बरोबर, तर आपण तुम्ही ह्या ठिकाणी दाखवणार त्यांना, बरोबर की नाही? त्याचनंतर जर आता या दोन पोरं या दोघांचे लग्न झाले, बरोबर, तर त्यांना होणारे पोरं कुठं, तर हे खाली दाखवणार आपण. म्हणजे कसं आपण नाही का असं उतरत्या क्रमाने नाही का हा क्रम दाखवत असतो. तर हे तुम्हाला या ठिकाणी समजून घ्यायचंय. त्याचबरोबर नाही का आता नाही का आपल्याला दोन जेंडर माहिती आहे कोणकोणते, एक <clears throat> म्हणजे स्त्री आणि एक म्हणजे पुरुष. त्यासाठी नाही का पुरुषासाठी नाही का तुम्हाला नाही का असा सिम्बॉल दाखवायचा आहे, ठीक आहे. तर प्रत्येक वेळेस मी तुम्हाला उदाहरणार्थ जर असा सिम्बॉल दिसला तर समजायचा तो पुरुष आहे. त्याचबरोबर नाही का स्त्रीसाठी म्हणजे लेडीजसाठी नाही का, स्त्रीसाठी तुम्हाला नाही का अशा पद्धतीचा सिम्बॉल दाखवायचा आहे, किंवा मी जो पण दाखवेल ज्यावेळेस असा सिम्बॉल असेल तर ती स्त्री आहे हे असं तुम्हाला गृहीत धरायचं आहे. तर ठीक आहे मित्रांनो, चला आता नाही का उदाहरणाला आपण या ठिकाणी सुरुवात करू. <clears throat> तर बघा आता पहिला प्रश्न काय आहे, सुशांत हा प्रशांतला म्हणाला, तो क्रिकेट खेळणारा मुलगा माझ्या वडिलांच्या दोन मुलांपैकी एक आहे, तर त्या मुलाशी सुशांतचे नाते काय असणार आहे? तर हा सुशांत आहे आणि त्याचा मित्र असेल हा प्रशांत, तर तो त्याला म्हणतो की तो जो काही क्रिकेट खेळणारा मुलगा आहे ना तो माझ्या वडिलांच्या दोन मुलांपैकी नाही का एक आहे, तर तो नाही का तर त्या मुलाशी नाही का ह्या सुशांतचे नाते काय असणार आहे ते आपल्याला काढायचंय. तर सगळ्यात पहिले बघा आता कोण आहे, सुशांत आहे, त्याचबरोबर त्याचे वडील आहे आणि त्याचा मित्र आहे, बरोबर. मग वडील जर म्हटलं तर आपण कुठं दाखवणार आहे, तर टॉपला दाखवणार आहे, बरोबर आहे का नाही. हे आहे वडील कोणाचे, तर हे सुशांतचे वडील आहे, बरोबर. त्यानंतर आता सुशांत म्हणजे कसा, त्यांचा मुलगा म्हणजे कुठे येणार, खाली येणार, बरोबर आहे का नाही. तर या ठिकाणी दाखवू आपण सुशांत, ठीक आहे ना, सुशांत. तर तो काय म्हणतोय आता पुढे बघा, तो म्हणतोय की तो क्रिकेट खेळणारा मुलगा हा माझ्या वडिलांच्या दोन मुलांपैकी, म्हणजे याच्या वडिलांच्या दोन मुलांपैकी म्हणजे काय, तर सुशांतचा तो कोण असणार आहे, तर तो पण याचा भाऊच असणार आहे, है का नाही. तर या ठिकाणी तुमचं उत्तर या ठिकाणी फायनल होतंय की हा याचा कोण असणार आहे, तर भाऊ असणार आहे, बरोबर आहे का नाही. तर दोन मुलांपैकी एक आहे, तर त्या मुलाशी सुशांतचे नाते काय, तर तो कोण असणार आहे, याचा भाऊ असणार आहे. समजलं का. तर अशा प्रकारे नाही का डायग्राम थोडेसे काढून घ्यायच्या, त्यावेळेस आपल्याला उत्तरापर्यंत लवकर पोहोचते. तर हे होतं एकदम बेसिक बेसिक उदाहरण. याच्यापेक्षा आणखी थोडेसे एक्स्ट्राचे <clears throat> जे काही उदाहरण आहे ते आपण बघणार आहोत. तर ठीक आहे मित्रांनो, बघा आता पुढचं उदाहरण. तर बघा काय म्हणता याच्यात, राजीव हा शुभांगीचा पती आहे. राजीव कोण आहे, तर हा शुभांगीचा पती आहे आणि भारतीचा भाऊ आहे, बरोबर. तसेच नंदिनी भारतीची आई आहे, तर नंदिनी आणि शुभांगी यांचे नाते काय, असं आपल्याला या ठिकाणी उदाहरण आहे. तर हे काढायचं आपल्याला. बऱ्याच जणांना नाही का हे जे काही नातेसंबंध असतात हे बिलकुल समजत नाही बरं का. पण अशा लोकांनी काय करायचं, बिलकुल टेन्शन घ्यायचं नाही. आपण कशाला आहे, तर आपण बघा आता या <clears throat> अशा पद्धतीची उदाहरणं कसे एकदम एकदम इझी पद्धतीने सोडवतोय. तर बघा आता म्हणलेलं काय, पहिलं नाही का आपण नाही का जे सेंटेन्स दिलेलं आहे किंवा जे उदाहरण दिलंय ना ते केअरफुली वाचून घ्यायचं आणि जशा पद्धतीने सांगितलंय तशा पद्धतीने नाही का फक्त मांडत चालायचं. आणि जे पण कसं जे मोठे आहे ते वरती, जे खाली आहे ते खाली, त्याचबरोबर जे लहान आहे ते खाली आणि जे सिमिलर आहे ते त्याच्या रेंजमध्ये घेत चालायचं आणि जसं विचारलंय त्यानुसार क्रिया करायची. तर बघा आपण काय म्हटलंय, राजीव हा शुभांगीचा पती आहे, म्हणजे काय हे दोघं पण सिमिलर राहतील है की नाही. तर बघा आता हा राजीव आहे, बरोबर, आणि हा कोणाचा पती आहे, तर हा शुभांगीचा पती आहे, म्हणून इथं शुभांगी घेतलं. तर बघा आता राजीवसाठी काय, तर बघा मुलगा जर म्हटलं तर त्याच्यासाठी आपण असं सिम्बॉल घेणार आहोत आणि शुभांगीसाठी असं, म्हणजे ह्या दोन्हीमध्ये काय नवरा बायकोचा संबंध आहे, बरोबर ना. पुढे काय म्हणतोय, आणि भारतीचा भाऊ आहे, तर हा राजीव नाही का शुभांगीचा पती आहे आणि भारतीचा भाऊ आहे, म्हणजेच हिचा भाऊ म्हणजे ही पण नाही का त्यांच्याच रेंजमध्ये येणार, बरोबर. म्हणजे ही तर भारती, ही बघा आता ही भारती आणि हा हिचा भाऊ आहे. या ठिकाणी नाही का नाता पण लिहित चालायचं. हे बघा हे पती पत्नी आहे, पती पत्नी. त्याचबरोबर पुढे बघा काय म्हटलंय, नंदिनी भारतीची आई आहे. आता नंदिनी जी आहे ती नाही का याची भारतीची आई आहे, म्हणजे राजीवची पण काय असणार आहे तर आई. म्हणून नाही का कोणाचं म्हटलंय तर भारतीचं, म्हणून नाही का भारतीच्या डोक्यावरती इथं वरती लिहा. का बरं? कारण ती तिच्यापेक्षा मोठी आहे, म्हणून आपण मोठं जेंडर जे असणार आहे किंवा मोठी व्यक्ती जी आहे तर ते आपण कुठं दाखवतो, वरती दाखवतो. म्हणून <clears throat> नंदिनीला कुठं लिहा तर वरती. ही आहे नंदिनी आणि ही हिची कोण आहे तर आई आहे. ठीक आहे, इथपर्यंत समजलं. आता पुढे बघा, आणि शुभांगी यांचे नाते काय असणार आहे ते आपल्याला या ठिकाणी काढायचंय. तर बघा ही नंदिनी आणि ही शुभांगी, <clears throat> तर राजीवची ही कोण आहे, पत्नी आहे, आणि राजीव नंदिनीचा कोण आहे तर मुलगा आहे. म्हणजेच ही आणि ही कोण असणार आहे तर ह्या असणार आहे सासू आणि सून. समजलं? ठीक आहे का नाही? ही असणार हिची सून, ही असणार हिची सासू. तर अशा प्रकारे तुम्ही ज्यावेळेस असे डायग्राम काढून घेणार किंवा असं रेखाटून घेणार तुम्ही नाही का एकदम आन्सर पर्यंत लवकरात लवकर पोहोचणार आहे. तर बघा मित्रांनो, आता नवीन वर्ष पण सुरू झालंय. बऱ्याच जणांनी नाही का संकल्प केला असेल की मी 1 तारखेपासून नाही का डेली राऊंड करणार आहे, डेली अभ्यास करणार आहे, दररोज लायब्ररीत जाणार आहे. आणि त्यानंतर नाही का 5-6 दिवसानंतर नाही का तुमची जी नाही का पहिल्या दिवसाची जी एनर्जी होती ना त्याप्रमाणे एनर्जी नसणार आहे. कारण की तुम्ही लगेच मध्ये सोडून दिला असेल की बघू यार अजून कुठं भरती आली आहे, ज्या वेळेस येईल त्यावेळेस बघू आपण आणि टायमावर आपण नाही का करायचा प्रयत्न करू, आहे का नाही, असं तुम्ही ठरवलं असेल. पण भाऊ ज्यावेळेस नाही का टायमावर ज्यावेळेस करायला जासाल ना त्यावेळेस तर सगळेच तयार असणार किंवा सगळेच मैदानात उतरणार आहे. मग तुमचं आणि त्यांच्यात काय बरोबरी असणार आहे तर सेमच असणार आहे ना. आणि जर तुम्ही आजपासून जर सुरुवात केली तर तुम्ही जे नाही का टायमावर सुरू करणार आहे तर त्यांच्यापेक्षा ऍडव्हान्स असणार, बरोबर आहे का नाही. तर मित्रा <clears throat> लोकांसाठी नाही किंवा दुसऱ्यासाठी नाही तर स्वतःसाठी आपल्याला करायचंय, आपल्या आई वडिलांसाठी करायचंय. आज पण आपले आई वडील नाही का शेतामध्ये काम करतात, <clears throat> दररोज नाही का कामाला जातात. त्यांनी जर असा विचार केला की जाऊ द्या टायमावरती बघू, ज्यावेळेस पाऊस पडेल तेव्हाच काम करू, तर जमल का? तर नाही जमणार, आहे का नाही. त्याच पद्धतीने आपल्याला पण नाही का जर आतापासून जर आपण सुरुवात केली तरच आपण नाही का आपल्या टार्गेट पर्यंत जाणार आहे. त्यामुळे बिलकुल कुठल्याही प्रकारचं नाही का एक्सक्युजेस द्यायचं नाही, कारण द्यायचे नाही. कारण दिले ना तर मग प्रत्येक पुढच्या वर्षी पण तुम्हाला ज्यावेळेस भरती निघून जाईल, होऊन जाईल, मग तुम्हाला पस्तावा येणार आहे <clears throat> आणि मग तुम्ही पुन्हा म्हणणार आहे की यार आधीच केलं असतं तर बरं झालं असतं. मग पश्चाताप करण्यापेक्षा नाही का आतापासूनच सुरुवात. तर ठीक आहे मित्रांनो, चला आता पुढचं उदाहरण आपण बघू. तर बघा आता पुढचं उदाहरण आहे. बघा आर ची आई ही एस ची बहीण आहे आणि आर ला एक मुलगी टी आहे, तर आर चे एस शी नाते काय? तर बघा या ठिकाणी काही लेटर्स दिले आणि डायरेक्ट त्यांचं नाही का एकमेकांमध्ये नाही का रिलेशन दाखवलंय. तर ह्या जागेवर तुम्ही नाव पण पकडू शकता किंवा अशा पद्धतीने आहे ते सोडवू शकता. फक्त काय करायचं नाही का आपल्याला जशा पद्धतीने सांगितलंय त्या पद्धतीने मांडायचं. जे मोठं असेल त्यांना वरती घ्यायचं, जे छोटे असेल ते खाली घ्यायचे आणि ह्या खालच्यांमध्ये जर समजा सिमिलर असेल तर असे घ्यायचे आणि त्यांच्यापेक्षा खाली असेल तर खाली घ्यायचे. ही पद्धत तुम्हाला समजली ना?
तर बघा आता उदाहरण सोडू आपण. आर ची आई ही एस ची बहीण आहे. तर बघा आता हा आर आहे आणि ह्या आर ची आई, बरोबर. तर ह्या आर ची आई म्हणजे कशी, आता इथं वरती असणार, बरोबर. तर ह्या आर ची आई ही एस ची बहीण आहे. तर हा एस आहे, तर एस ची कोण आहे ती, तर बहीण आहे, बरोबर. एस ची बहीण आहे म्हणजे यांच्यात बहीण भावाचं नातं आहे, बरोबर, बहीण आहे. आणि आर ला एक मुलगी आहे. आर ला कोण आहे, तर मुलगी. म्हणजे मुलगी म्हणल्यानंतर कसं, तर ह्या रेंजमध्ये येईल का, नाही, कारण की ती तिच्यापेक्षा लहान आहे किंवा तिची मुलगी आहे म्हणून ती खाली घेऊ आपण. तर आर ला कोण आहे, एक मुलगी आहे, बरोबर. तर आर ला ही मुलगी आहे, काय नाव आहे तिचं, मुलगी. तर टी, टी नावाची तानिया, तनू, आणखी काय XYZ काय जे लय नाव आहे टी वरून, आहे का नाही, तुम्हाला चांगले माहिती आहे. तर टी आहे. तर आर चे एस शी नाते काय, तर ह्या आरचं नाही का एस शी नाते काय असणार आहे हे आपल्याला काढायचंय. तर बघा आता ह्या आरचं एस शी नाते काय नातं काय असणार आहे ते आपल्याला काढायचंय. तर आरचं एस शी नाते काय, तर ह्या दोघी जणी जर म्हटलं बहिणी बहिणी आहे आणि हे कोण आहे, हिची आई आहे, तर या दोघांमध्ये काय संबंध असणार आहे, मावशी, मावशी. ही कोण असणार आहे आरची, तर मावशी असणार आहे. तर पुढचं उदाहरण आहे. तर बघा एका कुटुंबात नाही का एक विवाहित जोडपं आहे बरं का, एक एक कुटुंब आहे त्यामध्ये नाही का एक विवाहित जोडपं आहे, म्हणजे कोण आहे, नवरा बायको आहे. तर जोडपे आहेत आणि त्यांना नाही का 6 मुलं आहे. किती मुलं आहे, तर बघा 6 मुलं आहे. बघा यांनी आता हॅट्रिक <clears throat> हे करून टाकलं डायरेक्ट नाही का अर्धा डझन आहे त्यांना. किती, तर 6 मुलं आहेत. आणि पुढं काय होतंय, तर त्या 6 मुलांना नाही का प्रत्येकी, त्या 6 मुलांना काय आहे, तर प्रत्येकी एक मुलगा आहे, त्याचबरोबर एक मुलगी आहे. तर कुटुंबात नाही का एकूण किती सदस्य असणार आहे हे आपल्याला काढायचंय. तर बघा किती मोठं यांचं कुटुंब आहे, आता आपण बघू. तर पहिलं काय म्हटलंय, तर एक नाही का विवाहित जोडपं आहे, म्हणजे हे असणार आहे ते आजी बाबा, बरोबर. त्यानंतर नाही का त्यांना किती मुलं आहे, तर 6 मुलं आहे, बरोबर. आणि त्यांना प्रत्येकी कसं आहे, एक मुलगा आणि एक मुलगी. तर भाऊ हे 6 मुलं आहे आणि मग <clears throat> त्यांना बी एक एक मुलगा मुलगी झालंय, म्हणजे हे डायरेक्ट येणार आहे का, तर नाही. मग काय, तर यांना पण काय असणार आहे, बायका असणार आहे. म्हणून या 6ला जर आणखी 6 जोडले तर किती होतात, तर 12, बरोबर आहे की नाही. म्हणजे हे 12 आणि हे 2. त्यानंतर त्यांना प्रत्येकी काय आहे, तर एक मुलगा आणि एक मुलगी, म्हणजे किती झाले हे 2, बरोबर. 2 गुणिले ते किती आहे, तर हे 6 लोक आहे का नाही, म्हणून या 6ला म्हणजे या जोडप्याला प्रत्येकी 2 2 आहे, म्हणून हे 6 घेऊ आपण इथं, ठीक आहे ना. मग 6 2 किती झाले, तर 12, म्हणजे हे 6 मुली आणि 6 मुलं म्हणजे किती आले, हे 12 आणि हे 12, 12 2 24 आणि 2 26. तर बघा हे कुटुंब किती लोकांचं आहे, तर या ठिकाणी 26 जणांचं हे कुटुंब असणार आहे. समजलं का? तर एवढे सदस्य या फॅमिलीत आहे 26, आणि हे तुमचा आन्सर असणार आहे.
थोडंसं आपल्याला लॉजिक पण लावावं लागणार आहे, कारण डायरेक्ट मुलं या मुलांना होतील का? तर नाही, त्यांची फॅमिली पण असणार आहे, त्यांची वाईफ पण असणार आहे का नाही? तर अशा पद्धतीचं हे उदाहरण होतं. चला पुढे बघू आम्ही. तर बघा मित्रांनो, पुढचं उदाहरण आहे. बघा आता काय म्हणतंय, गोपाल म्हणाला, गोपाल काय म्हणाला की ही मुलगी माझ्या आईच्या एकुलत्या एक मुलाची बायको आहे, तर गोपालचे त्या मुलीशी नाते काय? ठीक आहे. तर बघा आता हा गोपाल आहे, हा काय म्हणाला की ही मुलगी म्हणजे एखादी मुलगी असेल, म्हणला असेल ही मुलगी माझ्या आईची, म्हणजे कोण? आता हा गोपाल आहे, ठीक आहे, गोपाल आहे आणि त्याची कोण? आई, ठीक आहे ना. तर ही गोपालची आई, बरोबर. आईच्या एकुलत्या एक मुलाची, एकुलता एक म्हणजे कोण रे? तर हाच येणार आहे ना, बरोबर आहे का नाही? तर एकुलत्या एक मुलाची कोण आहे? तर बायको, म्हणजे याची बायको, ठीक आहे का नाही, बायको आहे. तर गोपालचे त्या मुलीशी नाते काय? तर ही जी गोपालची बायको आहे म्हणजेच हा कोण असणार आहे तिचा? तर नवरा असणार आहे. तर गोपालचे त्या मुलीशी नाते काय? तर तो कोण असणार आहे? तिचा नवरा असणार आहे आणि ती असणार आहे त्याची बायको. बस भाऊ, या ठिकाणी तर गोपालचं लग्न झालंय, पण आपलं तर अजून काहीच नाही, आहे का नाही? आणि आपल्याला जर मुलगी पाहायला गेलं तर लोक मुलगी पण देणार नाही, बरोबर आहे का नाही? आणि भाऊ मित्रा, ही गोष्ट नाही का एकदम म्हणजे मजाकची गोष्ट नाही. आजची कंडिशन इतकी बेकार आहे की आपल्या आई वडिलांना नाही का लोकांना म्हणावं लागतं की बाबा पोरगी आहे का कधी असेल तर द्या आमच्या मुलासाठी, आहे का नाही? तर मित्रा, जेव्हा तू नाही का सक्सेस होशील ना, तर लोकांकडे तुला तुझ्या बापाला जायची गरज पडणार नाही किंवा आईला म्हणायची गरज पडणार नाही की एखादी मुलगी आहे का. <clears throat> तर लोकच तुमच्याकडे येतील आणि म्हणतील की <clears throat> घ्या ना, तुमच्या मुलाचं लग्न करायचंय का, तर घ्या ना करून. त्यावेळेस नाही का तुमचा बाप नाही का थाटाने सांगेल की नाही भाऊ अजून नाही का 2 वर्ष आमच्या <clears throat> मुलाचं लग्न करायचं नाही, आम्ही नाही का करू अजून ट्रेनिंग ब्रेनिंग झाल्यानंतर. त्यावेळेस भाऊ तुमचा बापच म्हणणार आहे की भाऊ अजून 2 वर्ष काही लग्न करत नाही, पोराचं थोडं ट्रेनिंग ब्रेनिंग हो द्या, मग मस्त पैकी निवांत लग्न करू, आहे की नाही? आणि तुमच्या बापाला बी नाही का अपेक्षा राहते मग की बाबा समोरचा काहीतरी देईल थोडंफार. आणि याच्या आधी नाही का तुम्हाला तर पोरगी भेटत नव्हती, त्यावेळेस तुमचा बाप समोरच्याला द्यायला तयार होता की बाबा एवढे घ्या आणि आम्हाला पोरगी द्या. पण आता तसं नाही भाऊ, ज्यावेळेस तू नोकरीला लागणार आणि सरकारी नोकरी म्हणलं की लोक तुझ्या मागे पागल आहे. अगोदर तरी तुम्हाला पागल व्हावं लागत होतं, पण आता लोक पागल होणार की म्हणणार भाऊ <clears throat> लग्न करून घ्या, तुम्हाला काय पाहिजे ते देतो, तुम्हाला हुंडा देतो, तुम्हाला हे देतो ते देतो, अमुक देतो तमुक देतो. तर हे जर बदलावायचं असेल तर मित्र तुला अभ्यास करणं आहे, तुला आळस झटकवणं आहे. सगळ्यात मोठा दुश्मन जर आपला कोण असेल ना तर हे बाकी <clears throat> बाहेरचे लोक नाही, तर आपण स्वतःचे. आणि तो म्हणजे आपल्यामध्ये असणारा आळस हे सगळ्यात मोठा आपला दुश्मन आहे. यामुळे आपण नाही का पाठीमागे राहतो. आपण काय म्हणतो की जाऊ दे यार, आज नाही करत, आज नाही का <clears throat> खूप आळस आला मला, उद्या करू, होईल ना, करू ना, ह्या गोष्टीमुळे नाही का आपण मागे राहतो. त्यामुळे नाही का मित्रा आळस करायचं नाही. अगोदर नाही का आपलं जे काम आहे जे महत्वाचं आहे आपल्यासाठी ते करायचं, त्यानंतर बाकीच्या फालतू गोष्टीसाठी आपल्याकडे भरपूर टाइम असणार आहे, है की नाही? तर चला बघू पुढचं उदाहरण. मित्रांनो नेक्स्ट उदाहरण या ठिकाणी, मयुरेशची आई राधिकाच्या वडिलांची बहीण आहे, तर मयुरेश त्यांना मयुरेशची आई राधिकाच्या वडिलांची बहीण आहे, तर मयुरेशची आहे राधिका कोण? ए काय पुढे सांग, चुकलं इथं. खोकला. तर बघा नेक्स्ट उदाहरण या ठिकाणी आता मयुरेशची आई राधिकाच्या वडिलांची बहीण आहे, तर मयुरेशची आई राधिकाची कोण असणार आहे हे आपल्याला या ठिकाणी काढायचंय. तर बघा मयुरेश आहे आणि त्याची आई आहे, बरोबर. तर मग यांचं आता आपण बघा रिलेशन कसं रिलेशन म्हणजे हे कसं दाखवणार आहे ते, कुठं आई कुठं <clears throat> तर बघा मग आता मयुरेशची आई म्हणजे हा आहे मयुरेश, ठीक आहे, हा मयुरेश आहे आणि ही त्याची आई असणार आहे, बरोबर. तर ही आहे आई. त्यानंतर बघा पुढे काय म्हणलंय, मयुरेशची आई राधिकाच्या वडिलांची, ठीक आहे का नाही, तर राधिकाच्या वडिलांची बहीण आहे, तर मग ही आहे राधिका, ही कोण आहे राधिका, आणि हे आहे हिचे वडील. तर ही मयुरेशची आई राधिकाच्या वडिलांची बहीण आहे, म्हणजे या दोघांमध्ये काय संबंध आहे, तर बहीण भावाचा संबंध आहे, बरोबर आहे का नाही. तर मयुरेशची आई राधिकाची कोण, तर ह्या मयुरेशची जी आई असणार आहे कोण ही, तर ही राधिकाची कोण, तर कोण असणार आहे, तर हे जर बहीण भाऊ आहे तर ह्या दोघांमध्ये काय संबंध असेल मग राधिका आणि याच्या मयुरेशच्या आईमध्ये, तर ही असणार आहे मयुरेशच्या आई याची कोण, राधिकाची कोण, तर ही आत्या असणार आहे. समजलं का मित्रांनो? आजच्या सेशनचं हे नाही का लास्टचं उदाहरण असणार आहे आपलं. तर बघा आता ए हा नाही का बी चा मुलगा आहे, तर असे उदाहरण नाही का तुम्हाला एक्झाम मध्ये येत असतात आणि हे थोडेसे वेळ खाऊ असतात बरं का, याच्यावरती नाही का 2-3 क्वेश्चन असे विचारले बी जातात तुम्हाला. तर बघा आता पहिले सगळ्यात पहिले बघा आता प्रश्न आपण वाचून घेऊ. ए हा बी चा मुलगा आहे, सी व बी हे एकमेकांचे भाऊ असून सी ला डी हा मुलगा आहे आणि ई ही मुलगी आहे, एफ हा डी चा काका आहे, बरोबर. तर हे खालील 3 प्रश्न दिले आहे. ए चे डी शी नाते काय, ई चे एफ शी नाते काय, तसंच एफ ला एकूण भाऊ किती असणार आहे. सगळ्यात पहिले आपण मान्य करून घेऊ आता. तर बघा ए हा बी चा कोण आहे, तर मुलगा. ए कोणाचा मुलगा आहे रे, तर बी चा, म्हणून नाही का बी हा आपण या ठिकाणी वरती दाखवू, ठीक आहे ना. तर कोण आहे या ए याचा मुलगा आहे, म्हणून आता जर आपल्याला जेंडर दाखवायचं, जेंडरसाठी काय पुरुषासाठी काय करतो आपण या ठिकाणी असा कॉलम करतो आहे की नाही. त्याचबरोबर हा पण एक मुलगा आहे, बरोबर. तर ह्या दोघांमध्ये नाते काय झालं आपल्याला समजलं, हा याचा वडील आहे म्हणजे हा याचा मुलगा आहे, ठीक आहे. त्यानंतर पुढे बघा आता सी व बी हे एकमेकांचे भाऊ आहे. तर बघा आता सी व बी म्हणजे हा आणि आता इथे येईल सी, हे कोण आहे, एकमेकांचे भाऊ आहेत. कोण आहे तर भाऊ, ठीक आहे, इथं भाऊ लिहून घेतो मी. त्यानंतर पुढे वाचा आता, सी ला डी हा मुलगा, तर हा सी आहे, याला कोण आहे तर डी नावाचा एक मुलगा आहे, ठीक आहे ना. तर हा मुलगा आहे तसंच आणि ई ही मुलगी आहे, तर ई ही एक त्याला मुलगी पण आहे, म्हणून ते जेंडर आपण ह्या अशा पद्धतीने दाखवू. तर ह्या दोघांमध्ये कोणतं नातं असणार आहे? तर भाऊ बहिणीचं नातं असेल. काय? भाऊ बहिणीचं. त्यानंतर पुढे बघा आता काय म्हटलंय, तर एफ हा डी चा काका आहे. तर एफ नाही का कोणाचा काका आहे? तर ह्या डी चा काका आहे, म्हणजे ह्या दोघांचा कोण असणार आहे? तर भाऊ. म्हणजे हे कोण आहे? तर तिघ जण भाऊ आहे. तर एफ कोण आहे? डी चा काका आहे. तर बघा आता पुढे दिलेला आपल्याला तीन प्रश्न, तर ते आपल्याला सोडवायचे. तर काय म्हणतंय, ए चे डी शी नाते काय? तर हा जो ए आहे तर ह्या डी शी नाते याचं काय असणार आहे? तर बघा हा हे तिघ झाले भाऊ, बरोबर, आणि हा याचा मुलगा आहे, त्याचबरोबर डी पण सी चा मुलगा आहे आणि ही याची बहीण आहे. तर मग ह्या दोघांमध्ये नाते काय आहे? तर भाऊ बहीण, भावाचं नातं आहे. कसं? भावाचं, पण कोणता? तर चुलत भाऊ. म्हणजेच हे दोघं काय असणार आहे? तर चुलत भाऊ असणार आहे, चुलत भाऊ. ठीक आहे, हे झालं आपलं पहिल्याचा आन्सर. त्याबरोबर आता बघा पुढचं काय म्हणलंय, ई चे एफ शी नाते काय? तर हा जो ई आहे, कोण? हा जो ई आहे किंवा ही जी ई आहे, ई म्हणजे कोण? ही मुलगी, बरोबर आहे का नाही? तर हिचे एफ शी नाते काय? तर एफ हा तिचा कोण असणार आहे? काका असणार आहे, बरोबर. पण हिचं याच्याशी नाते विचारलंय, म्हणजे ही याची कोण लागणार आहे? तर ही लागणार आहे याची पुतणी, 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 पुतणी नाही बरं का, पुतणी. तर ही याची असणार आहे पुतणी, बरोबर. तर बघा आता पुढचं बघा, ही कोण आहे? पुतणी आहे, ठीक ना. आता लास्ट क्वेश्चन बघा, एफ ला एकूण भाऊ किती? हा जो एफ आहे हा शेवट प्रकट झालेला आहे की नाही, तिसरं दाम्पत्य असं नाही यांच्या आई बाबाचं, तर शेंडीफळ म्हणजे शेवटचं. तर ह्या एफ ला एकूण भाऊ किती? तर हे दोघं भाऊ आहे कोण? हा भिकनराव आणि हा चमनराव, तर हे दोन त्याचे भाऊ आहे. तर अशा प्रकारे होतं मित्रांनो नातेसंबंधाचं हे लेक्चर. तर कसं वाटलं नक्की सांगा. व्हिडिओ <clears throat> म्हणजे तुम्हाला उदाहरणं समजताय का ते पण सांगा, आणि जर समजत नसेल तर तेही सांगा, आपण आणखी काहीतरी चेंजेस करायचा प्रयत्न करू, ठीक आहे की नाही. तर मित्रांनो हे लक्षात ठेवा की आपला डेली नाही का 7 वाजता व्हिडिओ येत असतो, तर तुम्ही नक्की चेकआउट करा, तुमच्या मित्रांना पण शेअर करा, तुम्हाला नक्कीच त्याचा येणाऱ्या भरतीमध्ये फायदा होणार आहे. ठीक आहे मित्रांनो, तर भेटूया अशाच आणखी एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.